नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील Kopargaon शहर हद्दीत नव्याने तयार करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर एक धोकादायक उतार वाहन चालकांसाठी गंभीर समस्या ठरत आहेत. कातकडे पेट्रोल पंप समोर हा धोकादायक उतार बनला असून या ठिकाणी अचानक उतार आल्याने गाड्या वेगात उतरताना थेट उतारावरून घसरताना दिसत आहे. त्यामुळे वाहन चालकांचे गाडीवरील नियंत्रण सुटून अपघात होण्याची शक्यता निर्माण होत आहे. या रस्त्यावर कोणतेही चेतावणी फलक, स्पीड ब्रेकर वा रिफ्लेक्ट नसल्याने विशेषतः रात्रीच्या वेळी व पावसात हे ठिकाण अपघाताला अत्यंत अनुकूल ठरत आहे. काही वाहनांचे नियंत्रण सुटून भर रस्त्यावर घसरत असल्याचे चालकांनी सांगितले आहे. रोज हजारो वाहनांची वर्दळ असलेल्या या महामार्गावर या धोक्यामुळे कोणतीही मोठी दुर्घटना घडू शकते, अशी भीती स्थानिक नागरिक व वाहन चालक व्यक्त करत आहेत.
आज आपण Kopargaon शहरातील नगर मनमाड हायवे रोडला उभे आहे. नॅशनल हायवे म्हणून याला ओळखलं जातं, परंतु अनेक वर्षापासून इथं रस्त्याचं काम चालू आहे. ते काम जे आहे ते अतिशय कासवाच्या गतीने चालू आहे. कारण आपण बघू शकतो इथं पेट्रोल पंप आहे, कातकडे पेट्रोल पंप, त्याच्या समोर जो रस्ता गेलेला आहे इथून तिथून तो सिमेंटचा रस्ता गेला आणि तो अर्धवट सोडून दिलेला आहे. त्यानंतर हा रस्ता अर्धवट सोडून दिला, त्याच्यानंतर इकडे दुसरा रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. हा ठेकेदार आहे जो यादव म्हणून आहे, तो त्याच्या मनमानीप्रमाणे हे काम करतोय. अनेक वेळा इथं ॲक्सिडेंट झालेले. मागच्याच काही दिवसापूर्वी ST महामंडळाचा ॲक्सिडेंट झाला, त्याला कंटेनरवाल्यांनी उडून दिलं. कसं उडून दिलं की ST पुढून आली आणि इथं उतार असल्यामुळे ST वाल्यांनी ब्रेक दाबला आणि कंटेनरवाल्याला ते लक्षात न आल्यामुळे डायरेक्ट कंटेनरवाला STवर आदळला. अनेक प्रवासी त्यामध्ये आजारी पडले, लागले त्यांना. त्यांना आम्ही स्वतः HGS हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. चांगली गोष्ट अशी की त्यावेळेस काही वाईट घटना घडलेली नाही, परंतु अनेक दिवस होऊन देखील ह्या रस्त्याला तिथं त्यांनी असा स्लोप दिलेला नाही किंवा एकदम व्यवस्थित केलेलं नाही आहे, ज्यामुळे येणारा स्पीड त्याच्यामुळे लोकांना कळत नाही का इथं आता रस्ता संपतो आहे आणि तिथं उतार दिलेला आहे. कारण संध्याकाळच्या टायमाला जर गाड्या आपण बघितल्या तर रोहित शेट्टीचा जसा पिक्चर चालतोय ना, गाड्या उडवायचं काम, त्या पद्धतीचं काम इथं चालू आहे. पण तो पिक्चर नसून हकीकत आहे. अनेक लोकांना इथं मृत्युमुखी पडावं लागतंय, हे आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि आम्ही त्यांना उचललेलं आहे. तर मी यादव कंस्ट्रक्शनना सांगू इच्छितो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तुम्हाला प्रेमाने सांगतो पहिल्यांदा की आहे तिथे उतार जो आहे त्याला एक स्लोप द्या आणि त्याचा रस्ता व्यवस्थित बनवा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खळखट्याकी आंदोलन केलं जाईल याची आपण नोंद घ्यावी.
प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना, जसे की स्पीड ब्रेकर, चेतावणी फलक, झेब्रा मार्किंग, अंधारासाठी प्रकाश व्यवस्था आणि उताराचा समतोल न केल्यास भविष्यात जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, Kopargaon.